अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर भक्तजन हो, 10 मेला आहे अक्षय तृतीया. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरी केली जाते. याला अखादी तीज असेही म्हटले जाते. तर मग भक्तजन हो, अक्षय तृतीया दिवशी तुम्हाला असे काही उपाय करायचे आहेत ज्याने तुमच्या जीवनामध्ये, घरामध्ये धन धान्य समृद्धी वाढेल. तर मग हे उपाय कोणते, चला तर आपण जाणून घेऊया. अक्षय म्हणजे जे कधीच संपत नाही. या दिवशी चांगले कर्म, दान केल्याने शुभ परिणाम दिसून येतात. या दिवशी महालक्ष्मी आई अन्नपूर्णेची पूजा केली जाते. आपले भंडारदरा भरून ठेवण्यासाठी आईकडून वरदान मागितले जाते. त्यानंतर या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा केली जाते. भक्तजन हो, लक्ष्मी मातेसोबत प्रभू विष्णू यांचीही पूजा केली जाते. धन धान्य ऐश्वर प्राप्तीसाठी प्रभू विष्णू, लक्ष्मी आणि सोबतच कुबेर देवाचीही पूजा केली जाते. तसेच भक्तजन हो, अक्षय तृतीया दिवशी असे काही कर्म करा ज्याने पुण्य लागेल. असे म्हटले जाते की गंगा नदीमध्ये या दिवशी स्नान केल्याने व्यक्तीची पापे नष्ट होतात. आपण जे जीवनामध्ये जे मागे काही पापं केलेली आहेत, कोणाला वाईट बोललं आहे, कोणाबद्दल वाईट काही मनात विचार आले आहेत, कुणाबद्दल काही वाईट कृती केली आहे, तर अशी सगळी पापे नष्ट होतात. तसेच भक्तजन हो, या दिवशी गरीब किंवा भुकेल्या लोकांना अन्नदान करावे. अन्नदान केल्याने दान केल्याचे पुण्य वाढून आपले भाग्यही वाढते. तर मग भक्तजन हो, अक्षय तृतीया दिवशी तुम्हाला असे काही उपाय करायचे आहेत ज्याने धनप्राप्ती होईल. तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या कामामध्ये जे काही तुम्ही कामं चालू केली आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला यश प्राप्ती होईल. नवीन कोणी व्यवसाय चालू केले असतील तर त्या व्यवसायामध्येही तुम्हाला यश मिळेल. तर मग चला पाहूयात हे उपाय कोणते. तर मग भक्तजन हो, असं म्हणतात की अक्षय तृतीया दिवशी सोनं किंवा चांदी खरेदी केल्याने धनामध्ये बरकत येते. पण भक्तजन हो, या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर सोनं चांदी तुम्हाला दान करायचे आहे. परंतु भक्तजन हो, असे काही लोक आहेत की ज्यांना, पण भक्तजन हो, आपल्यासारख्या सामान्य लोकांना सोनं चांदी दान करणं म्हणजे अशक्य होतं. मग अशा वेळेस जास्त सोनं जास्त चांदी देणं हेही अपेक्षित नाही. सोन्याचा किंवा चांदीचा एक छोटा मणी दिला तरीही चालतो.
त्यानंतर सोनं किंवा चांदी याचे दान केल्याने अनंत पुण्यप्राप्ती होते. तसेच या दिवशी धान्याचं दान करावं. तूप, साखर, मीठ, गूळ, गहू, धान्य, फळे, भाज्या, कपडे इत्यादींचे दान करावे. या दिवशी दानाला खूप महत्त्व दिले जाते. दानधर्म केल्याने सुख, धन, ऐश्वर, कीर्ती, वैभव प्राप्त होते. म्हणून या दिवशी दान नक्की करा. असं म्हणतात की अन्नदान केल्याने 21 पिढ्यांचा उद्धार होतो. तिन्ही लोकांत अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. तसेच भक्तजन हो, गरीब लोक किंवा जे गरजू लोक आहेत, ज्यांना उन्हाळ्यापासून बचाव करण्यासाठी त्यांच्याकडे काही सुखसुविधा नाही आहेत, अशा लोकांना मटका किंवा पंखा दान करावा. त्यानंतर भक्तजन हो, जागोजागी जिथे पाण्याची सोय नाही आहे तिथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी. त्यानंतर मंदिरात किंवा सार्वजनिक स्थळी गोडधोडाचे जेवण द्यावे, अन्नदान करावे. याने अनन्य पुण्य लाभते. अक्षय तृतीया दिवशी प्रभू विष्णूसह लक्ष्मी देवीचीही पूजा करावी.
तर प्रभू सेवा करावी.
प्रभू विष्णूंची काय सेवा म्हणजे श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावे. महालक्ष्मी आईसाठी श्री सूक्त वाचावे. प्रभू विष्णूंना पिवळं वस्त्र किंवा फूल अर्पण करावे. लक्ष्मी आईला कमळाचे फूल अर्पण करावे. माता लक्ष्मी आणि प्रभू विष्णू यांची सेवा केल्याने धन, यश, पद, प्रतिष्ठा प्राप्त होते. त्यानंतर अक्षय तृतीया दिवशी धार्मिक पुस्तकं दान करावी. मंदिरामध्ये, स्वामींच्या केंद्रामध्ये काही लोकांना देवाची धार्मिक पुस्तकं वाचायला आवडतात, अशा लोकांना धार्मिक पुस्तकं दान करावीत. असं म्हणतात की अक्षय तृतीया दिवशी धार्मिक पुस्तकं दान केल्याने बृहस्पती प्रसन्न होतात. त्यानंतर भक्तजन हो, घरामध्ये या दिवशी सर्व देवांना पंचामृताने स्नान घालून नवीन वस्त्र अंथरून देवांची पंचोपचारी पूजा करावी. त्या दिवशी 24 तास तुपाचा अखंड दिवा लावावा. धूप, दीप, अगरबत्ती लावून माता लक्ष्मीची पूजा करावी. माता अन्नपूर्णेचीही पूजा करावी. माता लक्ष्मीसाठी श्रीसूक्त म्हणावे. श्रीसूक्त जमल्यास 16 वेळा म्हणावे. श्रीसूक्ताच्या पठणाने माता लक्ष्मीची कृपा सदा तुमच्यावर राहील.
त्यानंतर माता अन्नपूर्णेच्या मंत्राचा जप करावा. हा जप म्हणजे ओम ह्रीम श्रीम क्लीम भगवती अन्नपूर्णे नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. याने घरातील धान्यामध्ये नक्कीच बरकत होईल. त्यानंतर प्रभू विष्णूंची आराधना करावी. श्री विष्णू सहस्रनाम वाचून प्रभू विष्णूंची सेवा करावी. प्रभू विष्णूंची सेवा केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्यानंतर माता लक्ष्मी आणि प्रभू विष्णूंसोबत कुबेर देवाचीही पूजा करावी. घरामध्ये कुबेर देवांचा फोटो असेल तर फोटोसमोर बसून कुबेर देवांच्या मंत्राचा 108 वेळा जप करावा किंवा कुबेर यंत्र जरी असेल तरी यंत्राला पंचामृताने स्नान घालून त्याची पंचोपचारी पूजा करून घ्यावी. सेवा करून झाल्यानंतर सर्व देवांना गोडाधोडाचा नैवेद्य दाखवावा. त्यामध्ये आंब्याचा नैवेद्य नक्की दाखवावा. आंब्याचा आमरस करावा. सर्व देवांना याचा नैवेद्य दाखवावा. अशा प्रकारे भक्तजन हो, अक्षय तृतीये दिवशी तुम्हाला हे जे सांगितले गेलेले उपाय आहेत याच्यामध्ये जे शक्य होईल ते उपाय करा. माता लक्ष्मी नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होईल. धन, सुख, समृद्धीची तुम्हाला कधीच कमी भासणार नाही. तर मग भक्तजन हो, अक्षय तृतीये दिवशी तुम्हाला सांगितलेले जे उपाय आहेत याच्यामध्ये जर आणखी तुम्हाला काही प्रश्न पडत असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.